मंडळी सोशल मीडियातनं एक दुःखद बातमी समोर येते प्रसिद्ध युट्यूबर शिरीष गवस यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे रेड सॉइल स्टोरी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते कोकण संस्कृतीवर व्हिडिओ बनवायचे रेड सॉईल स्टोरीज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गिरीश आणि त्यांची पत्नी पूजा गवस यांनी कोकणातील पारंपरिक रेसिपीचे व्हिडिओज त्यांच्या राहत्या घरातून बनवायला सुरुवात केली अल्पावधीतच त्यांच्या चॅनलचे दोन लाखाहून अधिक सबस्क्रायबर झाले आणि त्यांना जगभरात प्रेक्षकांनी प्रेम दिला मिळालेल्या माहितीनुसार शरीष यांच्या निधनाचं कारण ब्रेन ट्युमर असल्याचं सांगण्यात आहे नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार दहा दिवसापूर्वी त्यांना अचानक चक्कर आली आणि ते बेशुद्ध झाले त्यानंतर गोव्यातील रुग्णालयात त्यांची तपासणी केली त्यानंतर त्यांच्या मेंदूत ट्युमर असल्याचं निधन झालं ऑपरेशननंतर त्यांची प्रकृती स्थिर होत असताना मेंदूमध्ये संसर्ग वाढल्याने त्यांचं निधन झाल्याचं सांगण्यात आहे नुकताच त्यांनी त्यांच्या मुलीचा पहिला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला होता आय टी क्षेत्रात काम करणारे शिरीष आणि पूजा यांनी आय टी क्षेत्र सोडून कोविड काळामध्ये कोकणातील पारंपरिक पदार्थ रेसिपीच्या माध्यमातून चाहत्यांसमोर आणले होते आणि त्यांना प्रचंड लोकप्रियतासुद्धा मिळाली होती परंतु त्यांच्या अचानक जाण्याने सगळ्यांनाच धक्का बसला आहे आपल्या चॅनलकडनं शिरीष गवच यांना भावपूर्ण श्रद्धांजली